राणेसाहेबांचा जेव्हा प्रवेश पुन्हा काही काय आता आता निवडणूक आहे अशा वेळेला तुम्ही पाहिलं की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये योग्य त्या पद्धतीने निलेश राणे यांचा प्रवेश झाला आणि त्यांना तिकीट पण देण्यामध्ये आलं त्यामुळे नेते ज्याला फॉर्मली किंवा भूमिका घेतात अठरपणाने समजून घेऊन त्यावेळेला त्या गोष्टी घडत असतात परंतु काही व्यक्तींना आजच्या घडीला त्यांचं नाव घेणं मी नंतर योग्य वेळेवरती नाव घेईन ना ला ते परंतु त्यांना स्वतःच्या पदाबद्दल स्वतःच्या स्थानाबद्दल कुठेतरी मनामध्ये असूया होती की राणेसाहेब आले परत तर आपलं महत्त्व कमी होईल आणि शिवसेना जी वेठीला लावायची होती दुसरीकडे ते त्यांना साध्य करायचं होतं आणि त्यामुळे सकाळचा भोंगा वाजवता आला नसता त्याच्यामुळे असे जे लोक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये चुकीची छायाचित्र राणेसाहेबांची छापून सामनामध्ये तो प्रवेश होऊ दिला नाही असं माझं तरी निरीक्षण आहे संजय राऊतांवर नाही मी कुठलंही नाव घेणार हो नाही शेवटी अंतिमदा पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं असतं तर तरीसुद्धा प्रवेश झाला असता शेवटी कोणमध्ये येत आहे हा प्रश्न नाही आहे शिंदेसाहेबांनी जसं योग्य ती भूमिका चांगली घेतली आणि आज निलेश राणेंच्या प्रचारासाठी मी जाऊ का विचारत ताबडतोब ते म्हणाले जा त्यामुळे नेत्यांनी स्वतःची भूमिका ही बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने राजकारण पुढे नेलं तर त्याच्यामध्ये ने ती घेतली असती पण त्यांनी एक पद्धतीने ठरलेलं आहे की द्वेष द्वेष आणि द्वेष एवढंच त्याच्यामध्ये उत्तर घ्यायचं आणि त्याच्यामुळे शिवसेनेची आजची परिस्थिती त्यांच्याच वर्तनामुळे झालेली आहे असं म्हणजे उबाट्याची परिस्थिती तशीच झालेली आहे असं मला स्पष्टपणाने दिसतं महायुतीच्या आज सगळ्या कामावरती बोलले मोदी साहेबांनी शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करत आहेत असंही बोलले आणि राणेसाहेबांनी ज्या वेळेला मोठ्या साहेबांचा विषय आला त्याला त्यांच्याबद्दल असणाऱ्या आदराला योग्य त्या पद्धतीने स्थान देऊन विकासाच्या कामावर स्वतःचं काम पूर्णपणाने लक्ष केंद्रित केलेलं आहे मॅडम सभागृहात पण येतात काही शकत नाही याचं कारण असं की पन... शेवटी तो आमदाराचं काय कारण आहे त्याची तब्येत बिघडली आहे का त्याला कुणीतरी बैठकीला बोलव येतं का अधिवेशनाला त्याला दुसरं कुठेतरी जायचं असतं का हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं पण जेव्हा आम्हाला सभागृहात उपस्थिती कमी दिसते त्यावेळेला आम्हाला प्रश्न पडतो की सकाळी सहीच्या वेळेला काही आमदार असतात आणि नंतर ते सभागृहात नसतात अशा वेळेला आम्ही जाणीव करून देतो आणि प्रत्येक पक्षाला सांगतो की तुम्ही दुपारीसुद्धा एकदा प्रेझेंटी घ्या की हे आमदार येत आहेत की ते दादानी एक तुम्हाला सांगितलं की जे आम विधानसभेत हे होतं त्या संदर्भात एक पुस्तक हे करावं असं हे प्रकाशन तुम्हाला कसं आहे पीठासीन अधिकाऱ्यांच्या बऱ्याचशा परिषदा चालू असतात त्याच्यामध्ये अजून कामकाज कसं चांगलं करता येईल याच्यावरही काम झालेलं आहे आणि विशेष म्हणजे रा राणेसाहेबांना माहिती आहे की विधान परिषदेचा शतक महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये विधान परिषदेमध्ये अगदी एस एम जोशींपासून नाथपाईंपासून ते डॉक्टर आंबेडकरांपर्यंत अशांनी जे विचार मांडलेले आहेत त्या अनेकांचे विचारांचा आम्ही अभ्यास करतो आणि विधान परिषद अधिक चांगली करायचा आमचा प्रयत्न असतो तर राणेसाहेबांची जी सूचना आहे ते माझं राजकारण सांभाळून कुणाच्याही भावना न दुखवता ती सिस्टीम सुधारण्यासाठी मी प्रयत्न करतो